Mumbai मध्ये आझाद मैदान या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन उपोषण सुरू आहे. त्या अनुषंगाने मराठे हे Mumbai मध्ये दाखल झालेले आहेत. आतापर्यंत आपण विठ्ठल माझा माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा असं गाणं ऐकलंय सर, परंतु मराठ्यांनी त्यावर गाणं सुचवलंय पाटील माझा माझा मी पाटलांचा अशा प्रकारचं गाणं सुचलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहतोय बांधव मोठ्या प्रमाणामध्ये पाटील माझा माझा मी पाटलांचा अशा प्रकारचं गाणं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण त्यांची संवाद साधणार आहोत. नेमकं काय काय सांगाल, सध्या तुम्ही गाणं सुरू केलंय विठ्ठल माझाच्या ऐवजी पाटील माझा माझा गाणं सुरू केलंय, नेमकं काय आहे गाणं, कसं गाणं?
मराठ्यांचा विठू माऊली हा जरांगे पाटील आहेत. मुळात ज्या मागण्यांसाठी किंवा ज्या मागण्या घेऊन आज सगळे मराठी किंवा मराठा पिढीतली सर्व युवा पिढी आज रस्त्यावरती उतरली आहे. आम्हाला एवढं सांगायचं आहे की जेवढा विठ्ठल आमच्यासाठी आहे, तेवढा आमच्यासाठी जरांगे पाटील आहेत. त्याच्याच बरोबर मला सरकारला सुद्धा सांगायचं, जर आम्ही पाटलांना आमचा विठ्ठल समजला असेल तर आमच्या विठ्ठलाला जर काही झालं तर सरकारला किंवा प्रशासनाला सुट्टी नाही. पाटील शांत आहे म्हणून आम्ही शांत आहे, नाहीतर मराठे कसे, इतिहास मराठ्याचा अनेकदा वाचा. आणि त्या अनाजी पंताला मला सांगायचंय, तुम्ही काल जी आमची परीक्षा बघितली ज्या पद्धतीने पाणी पुरवलं नाही, अरे भिकार चोटानो, पाणी पुरवणं हे पुण्याचं काम आहे. तुम्ही जर सरकार म्हणून, महाराष्ट्राचं सरकार म्हणून जर तुम्ही इथलं मराठ्याला पाणी पुरवत नसाल तर तुम्हाला तुमचा आमचा मराठा समाज तुम्हाला तुमची लायकी दाखवून देईल. हे त्यावरून तुम्हाला मी सगळ्याच्या माध्यमातून सांगतो, पाटील जोपर्यंत शांत आहेत म्हणून शांत राहतोय, जर शांत नाही राहिलो तर तुम्हाला सुट्टी नाही आणि आनंद आरक्षण घेतल्याशिवाय इथून माघारी जाणार नाही.
पाटील माझा मी पाटलांचा, कारण की आम्ही आम्ही पाटलामध्ये विठ्ठल पाहतो असं या या ठिकाणी म्हणतात. आपण पाहतो परत एकदा भाविकांशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल, कसं आहे? तुम्ही गाणं रचलं पाटील माझा मी पाटलांचा, कारण की तुम्ही विठ्ठल हे पाटील मध्ये पाहताय, पाटलांमध्ये विठ्ठल पाहताय. नेमकं आज Mumbai मध्ये आलात, कशा प्रकारचा काय आहे? तर खाऊ गल्ल्या सर्व बंद आहेत, नेमकं जेवणाची वगैरे व्यवस्था कशी आहे?
ज्याप्रमाणे वारकऱ्यांसाठी विठ्ठल आहे त्याचप्रमाणे मराठ्यांसाठी आमचा विठ्ठल आझाद मैदानावर कालच्यापासून उपाशी बसलेला आहे. पण या नगर गट सरकारला अजिबात आमच्या पाटलाची किंवा मराठ्यांची खेव येत नाहीये. परवा दिवशी संध्याकाळी जर अ- अशा अक्षरशः यांनी आमचे हाल केलेले आहेत. आम्हाला प्याला पाण्याचा एक घोट सुद्धा या आझाद मैदानावर किंवा इथून जवळजवळ
आपण पाहतो साधारणतः पाणी बॉटल वीस रुपयाला मिळते, या ठिकाणी तीस पन्नास रुपयाला पाणी बॉटल विकली जाते, कसं काय?
अहो अक्षरशः विकणाऱ्या दुकानदाराला सुद्धा यांनी दुकानं बंद करायला लावलेत. परवा दिवशी संध्याकाळी एक घोट पाण्याचा इथं आम्हाला यांनी भेटू दिले नाहीत. पण एक लक्षात ठेवा अनाजी पंत, जर तू रसद बंद केला तर हे मराठा सेनापती आहे, रणांगण सोडून हलणार नाही. शंभर टक्के यांनी रणांगणात लढा देणार.
आपण पाहतो की या ठिकाणी आपण पाहतो की जोपर्यंत आम्हाला मराठा आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी राहणार नाही. अनाजी पंत म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना या ठिकाणाहून मराठ्यांनी आवाहन केलंय. बरोबर रोमनसह मी अभिजित पवार, Mumbai.